पाऊस आहे ना.
तर परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. Welcome to new blog guys. तर आपण आहे पावसात.
हो माझी सोन पापडी.
श्री, स्कूलला जायचे जायचे स्कूलला? हा,
याद येते मला.
स्कूलची याद येते,
टीचरची याद येते का स्कूलची? टीचरची याद येते.
टीचरची याद येते.
कोंबडी नाही चिमणी.
हा,
उभा लागली.
चिवताईला थंडी वाजते ना?
बसू दे ना तिला बाय. आज जायचं का? रेन आहे ह्याचं नाव, रेन. हा रेन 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 बोल. थांबू दे म्हणती हो, जायचं चल म्हणती.
स्कूलला जायचे तुला?
उघडतोय थांब म्हणती. काय करू,
अरे नाही थांबणार श्री, बारीक थांबणार बघ.
घरी जाऊ आपण. मेंढक वरती नसतो मेंढक,
मेंढक मेंढक काय वरती असतो का?
ते काय ते कचरा आहे.
कचरा आहे तो.
कट्टा कट कुणी काढला?
कुणी केलं नाही, वरतून पडलाय ना.
कुठं?
कसं आता मला वरती जाऊन बघावं लागेल का श्री? हा,
अरे आमचा अंगा पडली ना आमचा.
किती प्रश्न आहेत.
मग मी साफ करून देऊ का?
नाही पडत.
नाही, आमचा आमचा कुठं नाहीये त्याला.
मग काय करू? ओके ओके, चल घरी, चल घरी जाऊ चल.
घरी जाऊ ना.
दादा
अरे बारिश येते ना, बारिश येते, चल. हा, कुठे जायचंय?
मला तुला डबा करायला
स्कूलला जायचंय?
अभ्यास करायचा जायचंय
डबा करायला
काय तुला कुठं काम आहे?
स्कूलला. काम आहे मला.
तुला
स्कूलला काम आहे काय? स्कूलला काम आहे? घे पांगून. हा, बारिश येते ना, काय नको नको, बारिश येते श्री, बारिश येते. हा चल. काय चल चल चल, बारिश. अरे बारिश येते श्री, बघ बारिश किती येते बघ. उद्या आपण छाता आणू मग जाऊ. ओके, उद्या छाता आणू आपण, ठीक आहे? बाबासोबत थोड्या वेळाने आपण छाता आणायला जाऊ, ठीक आहे? जायचंय? काय झालं?
टॉवेल घेतलाय म्हणते.
टावेल घेताय पण काय घ्यायचंय तुला?
ती जायचंय, जाऊ दे ना, ऐकत नाहीये.
टॉवेल घ्यायचंय? स्कूलला जायचंय? नको रे श्री,
मला डान्स करायचे.
आज बारिश आहे श्री, डान्स बी करायचंय.
डान्स करायचा आहे का?
घरी गाणं लावून देते ना तुला.
चल.
नाही,
अरे बारिश येते श्री, बाबा भिजन.
हिचं नाही काय
हा बघ बारिश येते बघ. ओ किती बारिश येते रे.
मला तुला
हा
मला तुला
काल ठीक, काल असं का केलं श्री?
जायचंय, जायचंय
मग मला स्कूलमधून का घेऊन आले तू ते सांगतो.
जायचंय म्हणते आज.
हा
आज मूड आहे तिला, यादी येते म्हणते ना ती.
कसे नको राहू दे, नको स्कूल नको काय नको, घरीच घरीच बस.
बरं नाही, जाऊ जाऊ, शांत. स्कूल मध्ये जाण्यासाठी रडतीये श्री तू.
काय करणार?
जायचंय का का घरी जायचं?
दुखती.
रुकतय रुकतय दोघं भिजतोय. पण स्कूलला जायचंच आहे, ऐकतच नाहीये. आज रोज असं म्हणते की नाही जायचं नाही जायचं, आज पहिलं जायचंच आहे मला, बारिश येते म्हणते तरी ऐकत नाहीये. पाऊस जरा थोडासा म्हणजे नाही का एवढा मोठा पण नाहीये, पण आहे बऱ्यापैकी. ही नाही भिजणार, आम्ही दोघं भिजतो.
हा तू बी, मी नाही बिजी. तू बी.
साचलंय साचलंय म्हणणार होते. एवढं पाणी आहे तरी ही पोरगी ऐकत नाहीये आज की बाबा मला स्कूलला जायचंय. काल पाऊस नव्हता तरी म्हणली मला जायचं नाही स्कूलला, आणि आज समुद्र साचलाय, समुद्र, इतकं सारं पाणी आहे. श्रीला स्कूलमध्ये सोडलं आणि आता दोघ जण आम्ही बाहेर चाललो, पण तिथं पण ट्रॉफिक भरपूर लागले बाबा.
अरे ओळखीच्या ठिकाणी घ्यायचं ना
आ
लई पाऊस किती आहे आज काय.
छत्री घ्यायची, छत्री छत्री घ्यायला लागली. मला हीच आवडली, पण कधी अडकवली काय माहिती.
काय
घेतली घेतली, चला.
चला
बारिश बारिश निघताना तसंच निघलं होतं, तर सागर आतमध्ये गेले तर कॅरी बॅग घ्यायला गेले तर मोबाईल मध्ये पाणी जायला नाही का, मोबाईल खराब होईल.
आता गाडी काय
त्यांचा आधीच ऑलरेडी खूप खराब झालाय, त्याच्यामुळं ते पण आता मला बी टाकायला मोबाईल. ते घेतली तर श्रीसाठी भरपूर बघितल्या, पण श्री परत चालत येईल, ड्रेस वगैरे खराब होईल, त्यामुळं तिची कॅन्सल केली आणि मोठी जुन्या काळात जशी असते ना तशी एक घेतली सागरसाठी.
ते ही ही बंद करून ठेव.
अच्छा आहे, ओपन करून बघा.
ते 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 बंदच ठेव. हे आता हे ओपन कर, गाडीवरती गाडी.
छत्री का? हा बर.
हा हे ओपन
मोबाईल मला पण येऊ दे. आमच्या घरात ना एक छत्री होती, पण श्रीने सगळी मोडून टाकली, त्याच्यामुळे आता दोन दोन.
येताना तो घेऊन चालत या तुम्ही आता,
आ मी नाही येणार चालत.
चालत या तिला घ्यायला, तिला घ्यायला तर तो तुम्ही दोघे
महाराजांना कशी छत्री पकडली बघा, पाऊस पडतोय वरून म्हणून.
मोबाईल पाडू नको माहित झालं
नाही पाडत हो, विश्वास नावाचा प्रकारच नाही दिला.
ना. बघितलं बॅक पॅनल तुटला बरं मागचा बॅक पॅनल, बॅक पॅनल तोडून परत म्हणते का अजून
काय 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 तोडलं मी?
बॅक पॅनल तोडलाय मोबाईल परत म्हणाल
हा बॅक पॅनल होय, बॅक पॅनल तोडलाय ना, तोडला चुकून तोडलाय, मुद्दाम तोडला नाही.
काय.
हा
रात्री त्या हायवा सोबत लक्ष दे.
हा ना, छत्री पकडली आहे आता तर भिजत नाही. मगाशी येताना आम्ही एवढे भिजलोत ना, आता बरं वाटतं. छत्री घेतली, दोन घेतल्या. आता श्री आता आली ना स्कूलवर ना, एवढी खुश होणार ना ती खूप. आलो जर का घरी चाललो तर त्या लाईट गेलेली ती बंद आहे. इतके छान त्यांना चालायचं लय कंटाळा असा बी, हा ना.
चालायचं काय निवांत मागं बसली ती छत्री घेऊन, तर सगळा भिजलोय मी. आणि त्यात म्हणते अजून
घ्यायला जायचंय अजून.
तुला छत्री घेऊन ना पाठवणार मी ना तुझं तुझं बघू दे.
मी नाही जाणार स्कूल मध्ये राहू देऊ श्रीला,
राहू दे राहू दे, काय नाही फरक पडत, तो तो झाला.
जाते मी. चला घरी आलो पटपट, आता आवरतो. हाय तसंच गेलो होतो.
मजबूत आहे, वेट आहे.
डोंगर डोंगर, पाऊस पाऊस. आपण ह्या डोंगरावर जायचंय ट्रेकिंगसाठी एकदा तरी. हिरवागार झालं. ए वरती कंपाऊंड आहे हा ना, बघा ना.
हा. बघ आला वाढला बघ.
जायचंय ह्याच्यावर नाही, ह्या डोंगरावर नाही गेलो आपण एकदा पण. वाढला पाऊस. हे आलो, खूप भिजलं होतं नाही का. आवरलं सगळं, चहा वगैरे एकदा पिऊन झालाय, पण एकदा आता तिचा टाइम झालाय घ्यायला जायचं नाही का. मला आवरता आवरता खूप लेट झालं, घरी यायलाच लेट झाला होता का तर छत्र्या वगैरे घेईपर्यंत खूप टाइम झाला. आणि आता परत आणायला जायचे, पण पाऊस काही अजूनही बंद झालेला नाही आहे. साडेबारा वाजलेत, म्हणजे वाजायला दहा मिनटं कमी येतं, मग साडेबाराचा टायमिंग आहे तिचा. आता जस्ट लगेच जाणार आहे तिला घ्यायला. आवरलं, चहा पिते थोडा. तुम्हाला चहा प्यायचा का? सागर मस्त झोपले होते, आता टाइम झालाय त्यामुळे उठवलं. आणि आता जाता नाही पण लाईट नाही म्हणून चालतच चाललं. थोडंसं सामान घेतलं, चल लवकर घेतलं कार्टूनला आणि आलो घरी.
ए वैभव
लॉलीपॉप घेतलाय कोणीतरी येताना, आज माहिती चॉकलेट खायचंय.
किती काळजी बघ
आलो, चेंज केलं आणि कार्टून मँगो खाते है ना. हळू हळू अंगावर सांडून द्यायचं नाही, ओके. चला आम्ही पण जेवण करतो का, आता जेवण केलेलं नाहीये का. फटाफट कारभाराचं घ्यायला चालू आहे. हम्म वाढून घेतलं मला.
तू घे ना.
बर बर.
नूडल्स खाते. हा ना श्री, काय खाते श्री? ए श्री, बघा फोनमध्ये किती मंकी बिझी आहे आमचा. ए मंकी, मॅडमचं चालू आहे भरवणं.
खायचेत का?
नाही बा, मी चा हां हां नाही नको.
जास्त केले खा. पाऊस थांबलाय, म्हणजे नाही का पूर्ण क्लिअर झाले. आणि आता श्रीला घरी वगैरे घेऊन आलो.
नाक खाऊन टाकू नाक.
जेवण झाले सगळ्यांचे आमची. आणि आता आमच्या दोघीचा झोपायचा टाइम आहे. <laughs> आणि सागर चालले तर बाय बाय.
नाही, मला खूप दुःख होतं तुझ्यासाठी.
ठीक आहे, जाऊ दे.
बरोबर आहे.
छान लागले.
Thank you.
Welcome.
Socks कुठे माझे?
देऊ का ते बी हातात?
ते नको देऊ बाई, ते नको देऊ.
हम्म वॉच घातलंय म्हणून रुमाल आणि चावी. Bye bye.
Bye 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 bye.
आणि ना लाईटचा सारखा प्रॉब्लेम होतोय, जाते येते. तर आम्ही होमवर्क करत होतो, तर मी खिडकी ओप म्हणजे खिडकी ओपन केली, पडदा वगैरे सारून आमचा होमवर्क चालू आहे. लाईट गेली का राजा?
इथं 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 तोंडा करते ना ग तोंडाल इथं तोंडा तोंडाल
हां दाखव मग मला. हां कलर करायला चालू आहे, होमवर्क चालू आहे याचं नाही का. लेटरला लेटर जे लेटर लिहिले ए वगैरे त्याचं नाही का कलर करायचे ॲपल वगैरे. तर ते चालू आहे होमवर्क श्रीचा. अजून चहा बनवायचा आहे, तर आधी होमवर्क घेते का तर मूड आहे, मूड नसल्यानंतर तर मग होमवर्क होणार पण नाही.
हो गया.
वा वा वा, छान छान.
इथं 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 दुकान इथं हो गया.
चल पेन कुठे ठेवते? पेन कुठे ठेवते?
इथं
तिथे कोण ठेवतं?
मी.
तू ठेवती, पण कुठे बघितलं तू?
आई कुठे माग
तू जर तू ठेवती का कुणी ठेवलेलं बघितलंय?
मी मी इथं.
कोण ठेवतं तिथं? पेन कुठे ठेवतं? कोण ठेवतं सांग खरं खरं. टीचर ठेवते ना?